श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एक जूनपासून फक्त नोटा मोजणार या तीन राशींचे लोक, ग्रहांचा सेनापती करणार कमाल. ग्रहांचा सेनापती मानला जाणारा मंगळ ग्रह जवळपास एक महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी काही राशींसाठी अतिउत्तम असेल. या काळात अडकलेली कामं पूर्ण होऊन नवीन संधीही तुम्हाला मिळू शकतात. ग्रहांच्या राशी बदलाचे विविध राशींवर बरे वाईट परिणाम होत असतात. काहींचे भाग्य उजळतं तर काहींना समस्यांना सामोरे जावं लागतं. या राशी बदलामुळे काही योगही तयार होतात, त्यांचेही शुभ परिणाम काही राशींवर दिसून येतात. येत्या एक जूनला मंगळ ग्रह राशी बदल करणारा असून मेष राशीत प्रवेश करेल. त्यामुळे तीन राशींवर त्यांचे चांगले परिणाम, शुभ परिणाम पाहायला मिळतील. तर कोणत्या आहेत त्या तीन राशी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह कालावधीसाठी विशिष्ट राशीमध्ये भ्रमण करत असतो. ठराविक काळानंतर तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो. मंगळ ग्रह सध्या मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मेष ही मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली असलेली रास आहे. बारा जुलैपर्यंत मंगळ याच राशीत भ्र भ्रमण करणार आहे. मंगळाच्या राशी बदलाचा तीन राशींना चांगला भरपूर फायदा होणार आहे. या तीन राशीच्या लोकांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती दिसून येईल, यश त्यांना मिळणार आहे. त्यामध्ये सर्वात पहिली आणि भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष रास मंगळ ग्रहाची रास आहे. त्यामुळे मेष राशीच्या जातकांना मंगळाच्या राशी बदलाचा चांगला फायदा पाहायला मिळेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. त्यासोबतच नशिबाची भरपूर साथ तुम्हाला मिळणार आहे. व्यापारासाठी हा काळ अनुकूल असेल. गुंतवणूक केल्यास त्याचा चांगला परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. सोबतच करिअरच्या बाबतीत चांगली प्रगती होईल, यश तुम्हाला मिळेल. कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगले काम करण्याचा प्रयत्न कराल. मेहनतीने केलेल्या कामात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. या राशीच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळणार आहे. त्यासोबतच वडीलधाऱ्यांचा पाठिंबा तुम्हाला तुमचे नवीन करिअर घडवण्यास, पुढे नेण्यास मदत मिळणार आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली सरकारी कामे या काळामध्ये नक्की पूर्ण होणार आहे. त्यानंतरची पुढील रास आहे भाग्यवान रास आहे धनुरास.
मंगळाचा राशी बदलामुळे धनु राशीच्या जातकांसाठी भाग्यदायी ठरू शकेल. त्यांची मानसिक त्रासातून सुटका होईल. सोबतच नोकरद्रा नोकरदारांना हा काळ अतिउत्तम असणार आहे, कारण त्यांच्या कामाचं कौतुक केलं जाणार आहे. तुमचं काम पाहून तुम्हाला बढती दिली जाऊ शकते. तसेच पगार वाढही होण्याची शक्यता असेल. कुटुंबासह तुम्ही एखाद्या लांब प्रवासाला जाण्याचा योग येणार आहे. भावंडांचं भरपूर सहकार्य तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला समाजात मान सन्मान मिळणार आहे. लोक तुमच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आणि शुभ जाणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगल्या मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळणार आहे. सोबतच प्रेमी जोडप्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवावा, नाती अधिक घट्ट होतील. त्यासोबतच या काळामध्ये ऑनलाईन व्यवसाय सुरू करण्याचा विचार तुम्ही करू शकता. त्यासोबतच या काळामध्ये एखादी अनोळखी व्यक्ती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. त्यानंतरची पुढील रास आहे, भाग्यवान रास आहे, ती म्हणजे मीन रास. मंगळानं मीन राशीतून मेष राशीमध्ये प्रवेश केल्याचा मीन राशीच्या जातकांसाठी फायदा होणार आहे. या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती भरपूर सुधारणार आहे. सोबतच उत्पन्नाची नवीन साधनं मिळणार निर्माण होतील. त्यांना धनलाभाचे प्रबळ योग येणार आहे. खर्चात कपातही होईल, म्हणजे पैसा टिकून राहील, हातात पैसा भरपूर राहील. तसेच नवरा बायकोमधील वाद संपणार संपणार आहे. एकमेकांचे सहकार्य मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होईल तुमची. तसेच अडकलेली कामं पूर्ण होणार आहे. व्यापाऱ्यांना नवीन सौदे मिळतील, त्यातून त्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल मानला जातो. त्याचे चांगले परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये दिसतील. तुमची ऊर्जा पातळी चांगली राहील. फर्निचर खरेदीसाठी हा काळ उत्तम शुभ मानला जाईल. त्यासोबतच वैवाहिक जीवनात नवीन आनंद तुम्हाला मिळेल. तुमच्या जोडीदाराच्या जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. त्यासोबत या काळामध्ये कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, विश्वास ठेवणे टाळा. भागीदारी व्यवसाय करणारे व्यापारी आज आपला जवळपास एक महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी या तीन राशींना उत्तम असेल, शुभ असेल. त्याचबरोबर या काळात अडकलेली कामं पूर्ण होणार आहे. तसेच आणखी काही राशींना त्याचा फायदा मिळू शकतो. त्यामध्ये रास आहे ती म्हणजे वृषभ रास. हा काळ वृषभ राशीसाठी तुमच्यासाठी लाभदायक असेल. खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न कराल. सोबत तुमच्या जबाबदाऱ्या तुम्ही चांगल्या प्रकारे पार पार पाडणार आहे. तुमच्या बोलण्याने सगळे प्रभावित होतील. त्याचबरोबर दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी चांगला हा काळ शुभ चांगला असणार आहे. अपेक्षांपेक्षा जास्त आर्थिक लाभ तुम्हाला होणार आहे या काळात. या काळात तुमची मुलं त्यांच्या आवडीची एखादी गोष्ट तुमच्याकडं मागणी करू शकतात. त्याचबरोबर त्यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीसाठी हा काळ आनंदाने भरलेला राहणार आहे. भागीदारीत नि डील निश्चित करणे तुमच्यासाठी चांगले आणि शुभ राहील. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येईल. या काळामध्ये पद आणि प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. त्यासोबतच तुम्हाला आर्थिक लाभ भरपूर होणार आहे या कालावधीत. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे शेवटची रास, ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीसाठी हा काळ शुभ आणि चांगला राहील. नातेवाईकांना भेटायला त्यांच्या घरी जाणार आहात तुम्ही. त्यासोबतच हा काळ महिलांसाठी खूप खास असणार आहे. महिलां महिलांच्या सर्व इच्छा या महिन्यात नक्की पूर्ण होणार आहे. या काळात मोठे यश तुम्हाला मिळणार आहे. तर ह्या एक जूनपासून ह्या राशींचे भाग्यच बदलणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.